वार्डामधल्या माणसाचं काही सुख असो, दुःख असो, आमच्या सोबत जरी अरुण भाऊ कुठे बाहेर आले आणि त्यांना कळालं की नाही, माझ्या वार्डामध्ये नाही का कोणाचं असं लग्न आहे किंवा कोणाची दुःखाची काही घटना आहे किंवा दवाखान्याचं काम आहे, तर अरुण भाऊंनी सर्व आम्हाला मित्रमंडळींना सोडून पहिले त्यांच्या वार्डाची घरच्यासारखी त्यांनी काळजी घेतली आणि आजही ते घेत आहेत. मग कुठल्या तो जाती धर्माचा असो, हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो, कुठल्याही समाज, जैन असो, कुठल्याही समाजाचा माणूस असो, अरुण भाऊंनी आपल्या लेकराप्रमाणे, घराप्रमाणे, आईवडिलाप्रमाणे या सर्व माणसांना जपण्याचं काम अरुण भाऊंनी केलं आणि करीत आहेत. आज 25 वर्ष झाले अरुण भाऊ सतत या वार्डामध्ये, रिसोड शहरामध्ये कुठलंही काम असो, कोणी संकटात असो, कोणी दुःखात असो, त्या त्या ठिकाणी अरुण भाऊ धावून जाण्याचं काम अरुण भाऊंनी केलं. आणि या कामामध्ये त्यांच्या सहकार्यामध्ये त्यांच्या पत्नी सुद्धा मागे नाहीत, ज्योतिताई सुद्धा त्यांच्या पाठीमागे त्यांच्या कामाला हातभार लावतात आणि अरुण भाऊंना बळ देतात. आणि म्हणूनच अरुण भाऊंनी या ठिकाणी आपण पाहिलं, एवढं मोठं शैक्षणिक संकुल या ठिकाणी उभं केलं की बा माझ्या भागातले मुलं शिकली पाहिजेत, माझ्या भागातल्या मुली शिकल्या पाहिजेत, त्यांना कुठे लांब जाता कामा नये, त्यांना जवळच्या या ठिकाणी या हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं पाहिजे. हे अरुण भाऊचं ध्येय. निश्चितच अरुण भाऊंनी शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. अरुण भाऊबद्दल जेवढं आपण सांगितलं बांधवांनो, तेवढं या ठिकाणी कमीच आहे. परंतु निश्चितच अरुण भाऊ हे आपलं कार्य करत असताना, आपलं सुखदुःख वाटून घेत असताना आपल्या सुद्धा आशीर्वादाची आवश्यकता अरुण भाऊंना आहे. आवश्यकताची आपल्या आशीर्वादाची म्हणजे काही काळामध्ये एखाद्या वेळेस निवडणुका येतील, अरुण भाऊ एखादी निवडणूक लढवतील, त्यावेळेला मात्र ज्या वेळेला नाही का अरुण भाऊ आपल्या सुखादुःखामध्ये सहभागी होतात, त्याच पद्धतीनं अरुण भाऊच्या पाठीमागे सुद्धा आपण उभं राहणं अतिशय गरजेचं आहे. आणि ह्याच वाढदिवसानिमित्त अरुण भाऊंना शुभेच्छा बांधवांना ठरणार आहेत. उद्या अरुण भाऊ नगर परिषदेमध्ये गेले, निवडून आले, तर त्या ठिकाणच्या योजना सुद्धा ते आज तर घरोघरी पोहोचवतात, पण त्यापेक्षाही अजून दुपटीने ते आपल्यापर्यंत त्या योजना पोहोचवतील, यात तीळ मात्र शंका नाही. आज या ठिकाणी जास्त भाषण न लांबवता आज या ठिकाणी अरुण भाऊंना आपल्या सर्वांच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं त्यांच्या भावी आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.